नमस्कार, मी दत्तप्रसाद जोग गोव्यातून. मित्रांनो, गजल मना मनातली ही पेज मी आणि तुम्ही सगळेही अनेक वर्ष पाहता आहात, वाचता आहात. फेसबुक पेज आहे. आमचे मित्र जीवन तामणे उर्फ कविकुमार, त्याचीही पेज आहे आणि खूप जुना मित्र आहे माझा गझल क्षेत्रातला कविकुमार. या पेजवर मित्रांनो माझ्या तशाच तुमच्या सगळ्यांच्या अनेक वर्ष गझला प्रकाशित होत आहेत. एक उत्तम व्यासपीठ कविकुमारने आणि त्याच्या सगळ्या टीमने गझल मनामनातीच्या रूपाने आम्हा मराठी गझलकारांना दिलेलं आहे. यासाठी त्याला मनातून सगळ्यांच्या वतीने आणि माझ्या वतीने धन्यवाद आहेत. आणि आदरणीय भटसाहेबांच्या गझला, त्याचबरोबर नवोदित, जुने अशा अनेक लोकांच्या गझला आपल्याला तिथे वाचता येतात. नियमित दर आठवड्याला कोण कोण गझलकार तिथे प्रकाशित होणार आहेत हेही गझल मनामनातली पेजवर तुम्हाला दिसून येतं. आणि अशा प्रकारे सुंदर चाललेला हा उपक्रम आहे. इन्स्टा चॅनलही आहे गझल मनामनातलीचा, यूट्यूब चॅनलही आहे. ही पेज, हा यूट्यूब चॅनल आणि इन्स्टासुद्धा तुम्ही अवश्य फॉलो करा, सबस्क्राईब करा. आणि हा जो नवीन उपक्रम आहे की व्हिडिओ रूपाने गझला सादर करण्याचा, आणि यामध्ये कविकुमारने गझल मनामनातली पेजवर एक व्हिडिओ देण्याची जी विनंती केली होती त्याप्रमाणे एक गझल तुमच्यासमोर सादर करतो की भिरभिरणारी एक विराणी सोबत, भिरभिरणारी एक विराणी सोबत, जपण्या इतपत हीच निशाणी सोबत. भिरभिरणारी एक विराणी सोबत, जपण्या इतपत हीच निशाणी सोबत. आणि शिकून सवरून सुद्धा येतो आहे, शिकून सवरून सुद्धा येतो आहे माझ्यामधला जुना अडाणी सोबत. शिकून सवरून सुद्धा सोबत येतो आहे माझ्यामधला जुना अडाणी सोबत. आणि शाळेमधली श्रीमंती आठवते, शाळेमधली श्रीमंती आठवते, ठेवत होतो काही नाणी सोबत. आणि पुढला शेर आहे की काही दुःखे फारच निर्दय होती, काही दुःखे फारच निर्दय होती, डोळ्यामधले नेले पाणी सोबत. काही दुःखे फारच निर्दय होती, डोळ्यामधले नेले पाणी सोबत. आणि काही आठवणींना मृत्यू नव्हता. शेर बघा की काही आठवणींना मृत्यू नव्हता, त्यांनी केली केविलवाणी सोबत. काही आठवणींना मृत्यू नव्हता, त्यांनी केली केविलवाणी सोबत. आणि या गझलेचा शेवटचा शेर, त्याआधी गझल मनामनातली पेजला खूप खूप धन्यवाद देतो.
आणि खूप शुभेच्छा आहेत या पेजला आणि या सगळ्या उपक्रमाला की जास्तीत जास्त गझलकारांना उत्तम असं व्यासपीठ, ते व्हिडिओ रूपाने असो किंवा लिखित स्वरूपात असो, त्यांच्या गझला इथे जास्तीत जास्त प्रकाशित व्हाव्यात आणि या पेजचा जो आनंद आहे पेजवर वाचण्याचा आपली गझल हा सगळ्या गझलकारांना मिळो, सगळ्या गझलकारांच्या गझला एकमेकांना वाचता येवोत आणि आदरणीय भटसाहेबांच्या उत्तम उत्तम गझला ज्या इथे येतात त्यांच्यापासूनही शिकण्याची ही जी संधी आहे ही गझल मनामनातली पेजच्या रूपाने आपल्याला सदैव प्राप्त होत राहो. खूप खूप शुभेच्छा कवी कुमार आणि गझल मनामनातली. या गझलेचा शेवटचा शेर सादर करतो की तू नसल्याने मग न विसरता जपली, तू नसल्याने मग न विसरता जपली, तुझ्या आवडीची मी गाणी सोबत, भिरभिरणारी एक विराणी सोबत आणि जपण्या इतपत हीच निशाणी सोबत. धन्यवाद.